नाव काय तुमचं?
नमस्कार, मी नजीर चौगुले.
अच्छा, छत्रपती शिवरायांचा जगातला सर्वात मोठा पुतळा शरद सोनवणे साकारतायत गोधराला, माहिती आहे त्याबद्दल?
हो, माहिती आहे.
काय वाटतं मला?
चांगली संकल्पना आहे. आपण जसं गुजरातमध्ये पहिले सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा त्या नरेंद्र मोदी साहेबांनी तिथं साकारला आहे. अभिमानाची बाब आहे की आपण जुन्नर तालुक्यातले किंवा शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे जुन्नर. तर अभिमानाची बाब आहे की जगात सर्वात मोठा पुतळा आपल्या जुन्नरमध्ये गोधरे या ठिकाणी साकारला जातोय.
काय आहे, विकासात काय भर पडत या पुतळ्यामुळं, काय वाटतं तुम्हाला?
विकासच नाही पण पर्यटनाला चालना भेटेल. आपला एक तर आपला तालुका पर्यटन तालुका आहे आणि पर्यटनाला वाव भेटेल असं माझा अंदाज आहे.
आता एक काही दिवसापूर्वी आळेफाटा मार्गे जुन्नरला सांगता झाली, एक शिवाजी महाराज एक उजवा पाय आणण्यात आला होता.
हम्म, हम्म.
तर लोकांचं असं म्हणणं आहे की तुमच्या पट्ट्यातून पण अशी मिरवणूक व्हायला हवी.
नक्कीच नक्कीच नक्कीच. प्रत्येक गावातल्या किंवा आपल्या नागरिकांना उत्सुकता आहे की आपल्या तालुक्यामध्ये एवढा मोठा पुतळा उभा उभा राहणार आहे, तर त्याचं काही ना काही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून किंवा इथून त्यांचे एखादा बूट असेल किंवा मग त्या शरीराचा एखादा भाग आपल्या गावातून गेला, त्याला वंदन करण्याचं एक भाग्य त्या लोकांना भाव भेटू शकतो.
काय विनंती करणार तुम्ही सोनवणे?
त्या जी समिती आहे, आदरणीय शरददादा असतील, त्यांना विनंती करेल की आपल्या गावातून, आमच्याही गावातून मिरवणूक व्हावी किंवा त्या पादुका आपल्या गावातून एकदा जाव्यात अशी माझी पण इच्छा आहे.
आता इलेक्शन तर काही एक 2-3 महिन्यावर आहे. आता गेल्या वर्षी सोनवणेने संकल्प बोलून दाखवला होता. काही लोक म्हणतात का सोनवणे फक्त इलेक्शन तोंडावे म्हणून हे पुतळ्याचं वगैरे काढतायत.
राजकारण मला काय सांगता यायचं ना, मी अतुलशेठचा काम करणारा माणूस आहे, अतुलशेठचा हाडाचा कार्यकर्ता आहे, परंतु मला शरदांविषयी अजिबात द्वेष नाही. अतुल जरी काम करीत असलं तर दादांनी सुद्धा चांगलं काम केलं आहे, त्या पाठोपाठ अतुल आता चांगलंच काम करतायत.
शरद सोनवणे तुमच्या पुतळ्यासाठी?
हो हो, नक्की, का नाही असं.
शुभेच्छा.
धन्यवाद.